श्रीगोंदा येथील अरुण काळे पत्नी माहेरी गेल्याने आणि परत येण्यास नकार दिल्याने रागाच्या घरात आपल्या चार मुलांना विहिरीत ढकलून आत्महत्या केली आहे राहता तालुक्यातील कोराळे शिवारात घडलेल्या या घटनेनं परिसरात खळबळ आली आहे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय माहेरी गेलेली पत्नी सासरी परत येण्यास नकार देत होती पतीचा मोबाईल नंबरही तिने ब्लॉक केला ते रागातून तिला घ्यायला निघालेल्या पतीने वाटेतच चार मुलांना विहिरीत ढकलून देत आत्महत्या केली आहे राहता तालुक्यातील कोराळे शिवारात ही घटना घडली आहे कुटुंब मुळीचे श्रीगोंधा तालुक्यातील असून महिलेचे माहेर येवला तालुक्यात ता आहे यासंबंधी मिळालेली माहिती चिखली येथील अरुण सुनील काळे त्याची पत्नी शिल्पा अरुण काळे वादामुळे येवला तालुक्यातील माहिरी गेली होती ती परत येत नव्हती त्यामुळे अरुण काळे आपल्या चार मुलांसह दुचाकीवरून तिला घ्यायला निघाला होता राहता तालुक्यातील कोराळे शिवारात आल्यावर त्याने पत्नीशी पुन्हा संपर्क केला मात्र तिने नंतर पतीचा मोबाईल नंबर ब्लॉक केल्याने संपर्क होत नव्हता याचा राग आल्याने आणि दारूच्या नशेत असल्याने अरुण काळे यांनी आपली मुले शिवानी प्रेम वीर व कबीर यांना विहिरीत ढकलले आणि त्यानंतर स्वतःही ही विहिरीत उडी घेत आत्महत्या केली आहे पुढे तपास पोलीस करत आहेत बिरो रिपोर्ट न्यूज डेट ट्वेंटी फोर अहिजा नगर